शिवसेनेची बैठक या ठिकाणी झालेली आहे, तर किती लोकांनी आपल्याकडे इच्छुक लोक आले?
मंगळवेढा पंचायत समितीच्या 8 गणापैकी 8 गणात सरासरी 35 लोकांच्या मुलाखती झाल्या आणि 4 जिल्हा परिषदेसाठी 19 लोकांच्या मुलाखती झाल्या. अजूनही लोकांचा फोन येत आहेत की आम्ही मुलाखती देतोय, शिंदे सेनेतून आम्ही लढायला तयार आहे, आम्ही इच्छुक आहे, आम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे पक्षाच्या कॅटलॉगमध्ये बसून काम करायला तयार आहे.
तर कशा पद्धतीनं इथं तुम्ही स्वबळावर होणार आहे वगैरे?
आता सध्या तर आपण स्वबळावर लढण्याची तयारी केलेली आहे. 12 ठिकाणी 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती ठिकाणी उमेदवार आपण काढलेले आहेत. त्यांची कागदोपत्राही पूर्तता करायची चालू आहे सध्या. 2 दिवसात येणार, 2 दिवसात सगळे फॉर्म भरून घेतो, त्यानंतर वाटाघाटीचा विषय नंतर होईल.
आपल्या शिवसैनिकांना काय आव्हान कराल?
एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ज्या 2-2.5 वर्षाच्या काळात जे काही लोक कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत त्या कल्याणकारी योजना आपणा लोकांपर्यंत घेऊन जाऊन पोचवून त्यांचा चेहरा लोकांसमोर मांडून आपणाला लोकांसमोर आपलं मत मांडायचं आहे आणि त्या विश्वासाने आपण 100% जिंकू एवढा विश्वास आहे.